नमस्कार, आज आपण बनवणार आहोत घोटीव करडीची भाजी. त्यासाठी मी बारीक चिरून घेतली. ही बघा, छान अशी बारीक चिरून घेतली घोटीव करण्यासाठी. दोन पाण्याने धुवून घेऊ. अशी नुसती नळाखाली किंवा अशी एकाच भांड्यामध्ये नाही धुवायची, ह्या भांड्यातून त्या भांड्यात पा भाजी टाकली की म्हणजे काही माती वगैरे लागलेली असली तर ती निघून जाते. आणि असं आपण जर एकाच भांड्यात धुतली तर ती भा माती निघत नाही त्यातून. बघा, अशी ह्या भांड्यातून त्या भांड्यात टाकायची, म्हणजे खाली मातीची थोडंसं बारीक कण जरी असले तर ते खालच्या खाली राहून जातात. शिजायला आता पाणी टाकायचं, झाकण ठेवून द्यायचं. पाच ते पाच मिनटं किंवा दहा मिनटंही लागू शकतात भाजी शिजायला, कारण भाजी व्यवस्थित शिजली पाहिजे. आता भाजीचा मसाला, मसाल्यात काही जास्त नाही, हिरवी मिरची, लसूण, लसूण जास्तीचाच पाहिजे आणि थोडेसे शेंगदाणे, शेंगदाणे कच्चेच पाहिजे. लसूण मी आता अर्धा कट करून घेते म्हणजे फोडणीसाठी. आता आपण पाहू भाजी शिजली की काय. इतक्या लवकर नाही शिजत, पण बघू, काडी दबली तर भाजी शिजली असं समजायचं. अजून थोडीशी बाकी आहे, कारण लगेच चमच्याने अशी घोटल्या गेली पाहिजे भाजी, म्हणजे मिळून मिसळून छान येते ती. थोडंसं झाकण ठेवून देऊ.
आता ही भाजी छानपैकी शिजलेली आहे. काही भाज्यांवर बा झाकण ठेवावं लागतं, काही भाज्यांवर भा झाकण ठेवता येत नाही, कारण त्यांचा हिरवेपणा कमी होतो. आता ही भाजीला आपल्याला झाकण ठेवावंच लागलं. आता गॅस बंद करून त्यामधलं पाणी काढून टाकू. पाणी काही जास्त नव्हतं, थोडंसं इत थोडंसंच एक कप अर्धा कप पाणी निघलं. आता ही भाजी आपण घोटून घेऊ. थोडंसं बेसन पीठ. तुम्ही करता का अशी घोटीव भाजी करडीची? आम्ही तर कधी पण करतो. दोन्ही पण प्रकारच्या भाज्या करते, कोरडी पण करते आणि हे पण करते. थोडासा जाडसर मसाला काढलेला आहे तो आता असाच याच्यामध्ये टाकून द्यायचा. पूर्ण सगळं एकजीव करून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ठेवायचं आणि ते घोटायच्या वेळेस सगळं पाणी त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आता बघा, आता ही पूर्ण आपण भाजी अशी घोटून घेऊ. ती चमच्यानीच घोटायची, मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची नाही. कोणी कोणी मिक्सरमध्ये फिरवून करतं, पण मग त्याची टेस्ट वेगळीच लागते आणि ही घोटून केलेली भाजी वेगळीच लागते. अशी एक वेळेस तुम्ही करून बघा कशी लागते ते पण सांगा. बघा, अशी मिळून आली पाहिजे. बेसन पीठ टाकलं की भाजी एकदम छान अशी मिळून येते. एकदम मस्त शिजली आणि आता मिळून पण छान आली. असं नाही फक्त पाला पालाच टाकायचा नाही, थोडेसे काड्या टाकल्या गेल्या पाहिजे. पाला पाला जर टाकला तर भाजी छान नाही, काडीमुळं भाजी छान अशी मिळून येते. आता हे मिक्सरमध्ये थोडंसं मिसळून पाणी टाकायचं, म्हणजे मसाल्याचं सगळं पाणी येतं. थोडंसं आधी गरम पाणी करून घ्यायचं, जास्त पण गरम नाही, थोडंसं काटामोड. आता या भाजीला थोडंसं आपण अजून शिजून घेऊ, कारण त्यामध्ये आपण कच्चं बेसन पीठ टाकलेलं आहे.
जास्त पण घट्ट करायची नाही, अशी पातळ पण नाही जास्त आणि घट्ट पण नाही जास्त, कारण बेसन पीठ शिजल्यावर भाजी जास्त घट्ट होऊ शकते, म्हणून थोडंसं पाणी टाकायचं अजून. बस आता याला आपण असं छान असे आता शिजून घेऊ मस्त. तोपर्यंत आपण चमचा दुसऱ्या गॅसवर तापायला ठेवू. चमच्यानीच फोडणी द्यायची भाजीला, घोटीव भाजीला चमच्यानीच फोडणी छान लागते. चमचा असा गॅसवर तापायला ठेवायचा. चमचा तापल्यावरच तेल टाकायचं, पहिले तेल टाकायचं नाही. हे बघा भाजी आता मस्त शिजलेली आहे. छान अशी मिळून आली भाजी. गरम गरम तर इतकी छान लागते ज्वारीच्या भाकरी संग किंवा असे शिळ्या पोळी संग खूप छान लागते. चमचा तापलेला आहे आता. आता तेल टाकून लसूण एक पाकळी टाकून बघायची. आता पूर्ण लसूण टाकून द्यायचा. पूर्ण लसूण पूर्ण लाल झाला की मग लगेच जिरे टाकायचे आणि लगेच फोडणी द्यायची. आता हे थोडेसे जिरे बस.
आता हे लगेच फोडणी अशी द्यायची आणि लगेच झाकण ठेवायचं, म्हणजे ती वाफ बाहेर नाही गेली पाहिजे. ही तर खरी खासियत आहे फोडणीची, बाहेर वाफ जाऊ द्यायची नाही. थोडी भाजी हे झा निव वाफ कमी झाल्यावर मगच झाकण काढायचं. बघा छान भाजी अशी मिळून आणि फोडणी पण छान बसलेली आहे आणि कलर पण बघा भाजीचा कसा आला आहे.